नमस्कार, मी प्रणिता भगीरथ भालके. बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या पंढरपूरमध्ये लाखो लोक विठ्ठलाच्या दर्शनाला येत असतात. आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाच्या असलेल्या आपल्या पंढरपूरमध्ये रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हेच कळत नाही. आज आपल्या पंढरपूरमध्ये धुळीचं साम्राज्य इतकं माजलेलं आहे की छातीत चिखल व्हावा अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज आपल्या पंढरपूरला पंढरपूर न म्हणता धूळपूर असं म्हणू लागले आहेत. उपनगरातून खाली मार्केटमध्ये आलेला माणूस धुळीने त्रस्त होऊन घरी परत जातो. कित्येकांना तर श्वसनाचे आजार चालू झाले आहेत. इतकंच नव्हे तर ज्या महापुरुषांचा आदर्श आपण घेतो त्या महापुरुषांचे पुतळे तसेच वारकऱ्यांचे पुतळे तुम्ही चौका चौकात बसवले आहेत, ते देखील तुम्ही धुळीच्या खाईत लोटले आहेत.
आपला देश आधुनिकीकरणाच्या माध्यमातून विकासाच्या पायऱ्या चढत आहे. शहर स्मार्ट होत असताना आपणही मागे न राहता आपल्या पंढरपूरमध्ये दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासोबतच खड्डेमुक्त शहरासह धूळमुक्त पंढरपूर करून दाखवणारच. आणि हाच ध्यास मनाशी बाळगून सौ प्रणिता भगीरथ भालके आपल्या समोर आल्या आहेत.
आता वेळ आली आहे बदल घडवण्याची. आपल्याला आपलं पंढरपूर धूळमुक्त, खड्डेमुक्त, भयमुक्त पंढरपूर घडवायचं आहे. स्वच्छ सुंदर पंढरपूर घडवण्यासाठी मला आपल्या साथीची गरज आहे. म्हणूनच येणाऱ्या पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये थेट नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून मला व माझ्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा व आपली सेवा करण्याची संधी द्या. धन्यवाद.
वेग येईल विकासाला जेव्हा प्रणिताताई असतील सोबतीला. मतदान मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस. मतदानाची वेळ सकाळी साडेसात वाजेपासून सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत.